नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एक शेळी पाहत आहोत. ह्या शेळीला तीन पिली झालेली बघितली. तीन पिली या शेळीच्या मागं होती, ती बघितल्यावर मी थांबलो आणि शेळीची माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
तानाजी गरड.
गरड साहेब, आपली ही जी शेळी आहे ही किती येताची शेळी आहे?
आता चार येतं झाली ती.
चार येतं झाली ती काय? बर बर. ही तीन पिली प्रत्येक येताला होते ती का कसं आहे?
नाही, आता तीन झाली ती, दोन दोन झाली ती.
बर बर बर. दोन दोन पिली होते ती आणि ह्याच येताला तीन पिली झाली. हा, आता ही तीन मध्ये काय आहे? ती पाट बोकड आहे ती का कसं?
दोन बोकडं ती, एक पाट आहे.
बर, दोन बोकड आणि एक पाट. बर, हा व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश काय, शिळी जर बघितलं तर ही देशी आहे, देशीच आहे की?
हा, देशी आहे.
आणि बोक जी पिली झाली ती ह्या पिल्यांचे कान लांब दिसले म्हणून हा व्हिडिओ काढण्यासाठी मी थांबलोय. तर ह्या शिळीला कुठलं बोकड लावलं होतं?
तसलं ते बिटल जातीचं.
बिटल जातीचं.
गारोळे डोळ्याचं.
बर बर. आता बिटल जातीचं बोकड दाखवलं होतं. सगळी ही पिली जी आहे ती ती बोकडावर गेल्यासारखी वाटते.
हा, बोकड.
बरोबर आहे. म्हणजे ही बिटल शिळी जर विकत घ्यायची म्हणलं तर आपलं पैसे जास्त जातात. त्यामुळे आपल्या देशी शिळीला जर बिटल क्रॉस केलं आणि आता ह्यातली पाट ठेवून घेतली तुम्ही तर भारीच झालं की, आहे का नाही?
पाट सांभाळायची.
हा, आणि त्या पाटीला जर परत बिटल दाखवलं, ही पाटच आहे ना, ही बारकी आहे ती पाटच दिसते.
हा, ही पाट आहे.
पण काय म्हणताय?
ही जर आता लागू टायमाला ही जर बोकड राहिली तर ही बोकडावर सुद्धा राहते.
बरोबर आहे, बरोबर आहे की. म्हणजे हा, ही आता किती महिन्याची आहे ती?
आता ही लय दिवस बोकड राहते ते आता. आता ही 2 महिने झाले.
2 महिने झाले का? मग 2 महिन्याची असून बी पिली चांगली आहे ती.
चांगली ती.
काय खुराक हे असतं का पिल्यांना?
पिली खात नाही ती, काय गहू ठेवतो पण थोडंच खाते ते आणि सांडून टाकते ती.
बरं बरं. शिळी दूध किती देते? शिळी सड बी चांगली आहे ती.
शेळी दूध देते.
बर.
ती काय त्यांनी जर पोट भरत नाही म्हणून त्या पाठीला आम्ही जर्सीचं सकाळी अर्धा, सांजचं अर्धा लिटर पाजतो.
म्हणजे एका शिळीच्या ह्याच्यावर तीन पिल्याचं पोट भरत नाही म्हणून तुम्ही काय करता, जरशा गाईचं दूध
अर्धा लिटर संध्याकाळी, अर्धा सकाळी अर्धा.
अर्धा अर्धा लिटर हे तिन्ही पिले मिळून पाजताव आहे?
नाही, एकाला.
एकालाच? बर, कोणत्याला पाजताव का कुठल्या तरी एकाला?
पटर पै बोकड पेत नाही ती.
ह्या पाठीला काय? म्हणजे ही जरशा गाईच्या दुधावरच पाठरू आहे म्हणा की. बर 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 बर. दूध पाजून जतन केलंय म्हणा की थोडक्यात.
ते शेळीकडे जातच नाही सोडलं तरी.
हा.
माणसाच्या मागे येते.
म्हणजे तुम्ही दूध पाजल्यामुळं म्हणजे जनावरला सवयी कशी आहे बघा की. हा, विशेष आहे.
आणि शेळी त्याला येऊ बी देत नाही जवळ, ते बोकडाच पाजते नुसते.
बर बर बर.
सवय कशी आहे पण, जे पाजतंय त्याच्याच मागं ती जाते.
त्याच्याच मागं.
आहे का नाही?
तांब्या उचलला की ते मागच पळते.
बर बर. कसं पितंय हो पण, बाटली ना का?
बाटली आहे.
बाटलीनं पितंय का?
ते बारक्या लेकराला दूध नसतं पाजायचं.
हा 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 हा. पाटीचंच डोळं गारोळ आहे बरं का, आणि पिल्यांचं डोळं मात्र आईसारखं दिसते तो.
आईसारखं ते पण ते ह्याच्यावर गेले, ती बोकडावरच गेले ती.
नाही नाही, कानात वगैरे शरीर ठेवण, पण डोळ्याचं बघितलं तर मात्र आईसारखं डोळं आहे इथं.
पाटरू तेवढं बोकडावर गेले.
आहे का नाही?
क्लिअर समजा.
हा, पाटरू मात्र निक बोकडावरच गेले, डोळं बिळं निक गारोळं जाईल. म्हणजे तुम्हाला पाट दिली बोकडासारखी आणि बोकडं दिली म्हणजे बोकडावरच झाली, पण काय शेळीचा हा, शरीर शेळीसारखं आहे, म्हणजे काय अंश आईच आहे आणि पाठीचा सगळा अंश जर बघितला तर बोकडाच आहे.
शरीर शेळीसारखं आहे. हे जी चार बकरी विकली 15-15 हजारला.
चार बकरी म्हणजे आतापर्यंतच्या अगोदरच्या येतातली 15-15 हजारला एक एक. किती महिन्यानं हो?
सहाव्या महिन्यात विकली.
सहाव्या महिन्यात. बरं, 15-15 हजाराला बकरी विकली म्हणाई, म्हणजे 15 दोन्ही 30 आणि अगोदरचं 30, म्हणजे 60,000 रुपये बकऱ्या झालं म्हणायचं. हा, पिली लय भारी वाटली बरं का. 2 महिन्याचीच पिली ती, पण छान आहे ती शेळी. दूध बी चांगलं देते बरं का एवढं.
दूध देते शेळी.
त्याच्यामुळेच एवढी पिली भारी दिसते ती. आणि ही एक तुम्ही जर्शी गाईच्या दुधावर जतन केले.
त्यात कसं आहे, दुधाला म्हैस असल्यामुळे ही जे दुधाचा कोण नादच करीत नाही.
नाही, पण तीन पिली झाल्यावर काढायला बी येत नाही घेऊ.
दोन पिले असली तर बी काढीत ना आम्ही.
बर बर बर. पिली बी चांगली झाली तर आपल्याला उत्पन्न जाईल.
जास्त पैशाला जाते ती.
बरोबर आहे, लवकर मोठी झाली तर.
हा.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.